नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 जानेवारी 2025. बाजार समिती चंद्रपूर, आवक 118 क्विंटल, कमीत कमी 3930, सर्वसंद्र 4080, जास्तीत जास्त दर 4120 रुपये क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक 4000 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसंद्र 4050, जास्तीत जास्त 4225 रुपये क्विंटल. त्यानंतर तुळजापूर, आवक 225 क्विंटल, कमीत कमी 4150 रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती या ठिकाणी आज आवक 6210 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4060, जास्तीत जास्त 4170 रुपये क्विंटल. त्यानंतर नागपूर, आवक 1145 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. चिखली, आवक 315 क्विंटल, कमीत कमी 3715, सर्वसंद्र 4108, जास्तीत जास्त 4501 रुपये क्विंटल. पैठण, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3881 रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू, आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका, आवक 235 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4050, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. जिंतूर या ठिकाणी आज आवक 16 क्विंटल, कमीत कमी 4050, सर्वसंद्र 4050, जास्तीत जास्त 4175 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर या ठिकाणी आज आवक 600 क्विंटल, कमीत कमी 3460, सर्वसंद्र 3820, जास्तीत जास्त 4175 रुपये क्विंटल. मलकापूर, आवक 625 क्विंटल, कमीत कमी 3100, सर्वसंद्र 3750, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. सावनेर, आवक 75 क्विंटल, कमीत कमी 3730, सर्वसंद्र 3825, जास्तीत जास्त दर 3894 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर रेल्वे, आवक 460 क्विंटल, कमीत कमी 3675, सर्वसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4265 रुपये क्विंटल. घंटाजी, आवक 35 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 4085 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक 150 क्विंटल, कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 4070 रुपये क्विंटल. पुलगाव, आवक 180 क्विंटल, कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 4145 रुपये क्विंटल. आणि आवक 640 क्विंटल, कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.